आज गाडी नसल्यामुळे निघालो चालतच. हे आपलं ग्राउंड समोरून अथर्वला बोलवलंय, येतो म्हणले वाघ आपल्या. आज थोडीशी थंडी कमी आहे बाबा, पण सकाळची लाईट असल्यामुळे बघा बघेल तिकडे स्प्रिंकलर चालू आहेत. आतापासून ढाळे खायला भेटतात बघा भरपूर. गाडीत भरलेले ऊस थोडे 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 असं पडत गेले तर कारखान्यापर्यंत जाईपर्यंत माझ्या मते हो का, हो का, हो का, हो का, हो का.
शंभर मिरची बोलायला ते जाऊ. काय मॅडम? गुड मॉर्निंग. मॅडम काय मज्जा आली मज्जा.
कारखान्यापर्यंत जाईपर्यंत कमीत कमी एक पन्नास किलो तर कमी होऊन जाते सहज.
मज्जा आली मज्जा. कोणते?
पन्नास साठ किलो तर सहज कमी होऊन जाते ह्याच्यामधलं. मग ऊसा ऊसाला वजन कसं भेटणार, काय कसं भेटणार, अवघड आहे का नाही?
मी असताना आला. मी बी गेले पुन्हा फोन बंद करून ठेवली, मी घरी जाईल.
हा
डोक्याला मार लागला असेल.
पूनम मॅडम दुसऱ्या गाडीवर आहे. ते पडणारा जर कोमात राहिला असला असलं पडल्यावर ती गाडी कसली भयानक फुटल्या बघा.
हेल्मेट नसेल डोक्यावर. आहे का नाही?
कोमात आहे म्हणून पडलेलं, स्लिप झाल्या गाडी.
कशामुळे पडले म्हणा ऍक्सिडेंट?
आणि ह्या गाडीवरून पडलेला माणूस सहसा लवकर रिकवर होत नाही.
अगं माय.
हा, आणि लागते बी लय भयानक ऍक्टिवावरून पडल्यावर.
हेल्मेट नस.
गावाचं नाव मासुर्डी, तालुका औसा आणि जिल्हा लातूर. मंदिर महादेव मंदिर आहे. अगोदरचे बघा कला कसले भारी आहे. कसले कसले कलाकार होऊन गेलेत अगोदर आपल्या भारतात. आणि लोक काय म्हणतात, टेक्नॉलॉजीच्या बाबतीत आपलं भारत बाग पाठीमागं आहे. टेक्नॉलॉजी अजून काय पाहिजे सांगा. कम कमीत कमी गावातले लोक म्हणते तर दोन हजार वर्ष जुनं मंदिर आहे म्हणे.
हम्म.
हां, हे काय,
ठीक आहे, टेक्नॉलॉजी आहे का?
हां, हे त्या काळात लोक किती मास्टर माइंड होते
हम्म.
विचार कर. आणि लोक काय म्हणते, टेक्नॉलॉजीच्या बाबतीत आपलं भारत लय पाठीमागं आहे. ह्याच्या पा ह्याच्या पुढं तर कोणताच देश काहीच नाही आपल्या भारताच्या पुढं.
हम्म.
हा हा अजिबात नाही.
शिल्पकार.
खरंच शिल्पकार ही कसले बी इंजिनियर ह्याला त्याला मागं पाडतात. बघ मंदिर तर बघ किती थंडगार आहे मध्ये. हे प्रत्येक पिलर आहे ते काही चार, या प्रत्येक चार पिलरमधून वेगवेगळे आवाज येतात नाही.
हम्म. हम्म.
असं त्याला जर लोखंडातून जसा आवाज येते तसं वेगवेगळा आवाज येते म्हणे इथे. बघ महादेव मंदिर. या गावामधली वेळ संपून गेलेली आहे. आता आमचं विमान उड्डाण घेण्यास तयार आहे आणि प्रवासी भुकेलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही आता चाललोय उड्डाण घ्यायला.
हम्म.
तर चला. कंप्लीट दोन महिने कोण आलंय पण बरोबर ओळखून आलंय. कसं आहे दोस्त आपलं, चावशील की बाबा. प्रत्येक गावात एक असं राहावं बघा आपल्याला करमणुकीला. काय झालं बाळा, सर्दी झाल्या तुला? सुदर्शन, ह्याला सर्दीची गोळ्या दे, सिट्रिजिन दे ह्याला. की पेशंट यायला लगेच सुरुवात. काय झालं बाळा तुला, सर्दी झाले? चिठ्ठी काढावं लागेल याची आता. जा चिठ्ठी काढून गाडीतून गोळ्या औषध घे जा जा. हे या ध्यान दे, आगे हायवे रोड आहे. ब्रेक ब्रेक लावा नाही तर नारळाच्या झाडावरून पलीकडे जाऊन उभारेल गाडी.
पाच तारखेला गाव कोणतं आहे?
Okay okay. किती लांब आहे पाणी, मेरे डोळ्यावर चमकत आहे.
किती लांब आहे पाणी आणि डोळ्यावर चमकू लागले.
हा, आणि इथं बघा रानातले ऊस काढायला झाल्यानंतर आणखीन एकदा लावत चालू आहे. माग पुढं इकडं तिकडं इथं समोर. पाण्याचा भरपूर फायदा आहे लोकांना. हो का, सरी सोडले जातात इकडं. बरं, गाडी असली भयानक फुटली आहे, अजून याला उचलले नाही तर रात्री पडले पण गाडी कसली फुटली आहे. लोक माणूस I C U मध्ये आहे म्हणा. काय करावं असल्या लोकांना.
पडलंय ना ते वाटायचं पाहिजे.
बरं वाट ना काय तुला? ऊस प्लस जळण,
वातावरण चांगलं आहे या महिन्यात. थंडीमुळे जरा नाही लेकरं बी कमी जाते का एवढे नाही शाळेत.
दोन दोन कामं एकदाच करायला त्यांना.